भैया, ए, इकडे की. मी तर दिसत नाही का?
कॅमेरा.
माझ्यावरती आत्ता मी सीएम साहेबांच्या शिवसेनेमध्ये पाडव्यापासून होतो, यापूर्वी उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेमध्ये होतो. त्या ठिकाणी जे त्यांच्या आजूबाजूला जी मंडळी आहे, जे म्हणतो ना पांडुरंग माझ्या बडव्याने विणलेला आहे, त्या पद्धतीचं त्या ठिकाणी सुद्धा त्यांना साहेबांना काही कळतच नाही. कळत नाही याचा अर्थ त्यांच्यापर्यंत तुमच्या भावना पोच नाही. उद्धव ठाकरे साहेबांचं बोलतोय आणि त्यामुळं तिथं बाकीच्या गोष्टी सांगितल्या गेल्या, तिथं सोयीचं राजकारण केलं गेलं, आंधळकरांना डॉमिनेट करण्याचा प्रयत्न केला गेला. आणि इथलं सुद्धा मी आता भाषणात सांगेल सगळं पुराव्यानिशी असेल ते. त्यांना नुसतं काय करा, ऑडिओ व्हिडिओ काय करायचं ते करा, परंतु तुम्ही शिवसेना फोडण्याचं पाप या ठिकाणी खासदार साहेबांनी केलं आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी लढ्याला उतरलेलो आहोत. आंधळकर जातीपातीचं किती राजकारण करायचं? मी त्या जातीचा आहे, तुमच्या जातीचं नाही म्हणून माझ्यावर अन्याय करणार? मी एवढी समाजसेवा करतो, बार्शीतल्या कुठल्या एक कार्यकोपऱ्यात जाऊन विचारा, माझी काय म्हणतात त्याला, आमच्या शिवसैनिकांनी कधी जीवाची पर्वा केली नाही. एक सागर कळमणकर शिवसैनिक त्यावेळेला ही झाला. आज मला आंबेडकर साहेबांनी जो न्याय दिला, कधी आयुष्यात मला 13 वर्षात मी स्वप्न पाहू शकलो नाही आणि ते स्वप्न पाहण्याचं कदाचित मला फौजदारपेक्षा IPS अधिकारी तू हो असं मला परमेश्वर म्हटलं असेल, म्हणून मला आमदार नाही तू खासदार केला दिल्लीत गेला पाहिजे या दृष्टिकोनातनं मला डॉक्टर आंबेडकर साहेबांचा या ठिकाणी पाठी ही मिळाली. त्यांचं कामच आहे. गेल्या वेळेला ओमराजेंचा काय म्हणतात त्याला काय असेल तो प्रचार एक प्रामाणिक शिवसैनिक म्हणून आम्ही केलेला आहे. आम्ही तर जसं ज्या त्या ठिकाणी म्हटलं, एकदा 2014ला राजाभाऊ राऊताला आम्ही माझा अधिकार दिला आमदारकीचा, त्यानंतर 19ला स्वप्नाला दिला, आता त्या दोघांनी मला दिला पाहिजे आशीर्वाद. या पद्धतीनं ओमराजेने गेल्या वेळेला आम्ही दिला होता, ओमराजेने आता थांबावं आणि दुसरा पर्याय त्या ठिकाणी द्यावा, एवढीच या ठिकाणी आमची विनंती आहे. कारण कुणाला तरी संधी दिली पाहिजे ना. किती दिवस तुम्ही त्या खुर्चीला चिटकून बसणार हा प्रश्न आहे.